हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें. हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे. ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें.
आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. धुळे पोलीस दलाचा गुन्हेगारांना मजबूत दणका, ऑल आऊट मोहिमेत 6 अग्निशस्त्र, 4 तलवारी हस्तगत. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी आचारसंहितेपूर्वी जिल्हाभरात नाकाबंदी व विशेष ऑल आऊट मोहीम राबवून गुन्हेगारांना मजबूत दणका दिला. काल जिल्हाभरातील विविध ठिकाणी पोलिसांनी धाडी टाकत मोठा मुद्देमाल जप्त केला. यात 6 अग्निशस्त्र पिस्टल, 4 तलवारी हस्तगत करण्यात येऊन वॉन्टेड गुन्हेगारांनाही जेरबंद करण्यात आलंय. या विशेष मोहिमेत पोलिसांनी 1031 वाहनांची तपासणी केली, तर पोलीस रेकॉर्डवरील 39 गुन्हेगारांचीही तपासणी झाली. यासह 103 बार, ढाबे, लॉजेस, गेस्ट हाऊसची झाडाझडती घेण्यात आली. तसेच 21 जणांवर ड्रंक अँड ड्राईव्ह प्रकरणी कारवाई झाली, तर 15 जणांना समन्स, 14 जणांना वॉरंट बजविण्यात आले. तसेच अनेक दिवसांपासून पाहिजे असलेल्या 3 आरोपींना जेरबंद करण्यात पोलिसांना यश आले. शिवाय पोलिसांनी मोटर वाहन कायद्यान्वये 149 जणांवरही कारवाई केली. विशेष म्हणजे पहिल्यांदाच पोलीस दलाकडून शहरातील हेल्थ क्लब, जिम्सची तपासणी करण्यात आली. त्या ठिकाणी शरीर सौष्ठव पटूंकडून प्रतिबंधित उत्तेजक द्रव्यांचे सेवन होत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यान्वये त्या ठिकाणी सदर तपासणी मोहीम राबविण्यात आली. यासह गुंगीकारक औषधांचा साठा बाळगणाऱ्या एकाच्या मुसक्या पोलिसांनी आवळल्या आहेत. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रवेश देणे सुरू आहे. शासन मान्यता प्राप्त निर्मल कॉलेज, महाराष्ट्र राज्य व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळ, मुंबई मान्यता प्राप्त.
व आमच्या कार्यालयात येणारे निवेदने व लोकांच्या समस्या बघून तात्काळ त्याची दखल घेत ते पूर्ण करण्याचा प्रयत्न मी आजपर्यंत केलेला आहे.
सुवर्णसंधी, सुवर्णसंधी, सुवर्णसंधी. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात शासकीय ठेकेदार.
पुढे येणाऱ्या निवडणुकीत सुद्धा लोकांनी काम करणाऱ्या लोकप्रतिनिधींना निवडून द्यावे.
जिल्हा परिषद व PWD civil कॉन्ट्रॅक्टर लायसन्स करिता पात्र अभ्यासक्रम.
मी आपल्या सेवेसाठी 24 तास उपलब्ध आहे. संपूर्ण शहराचा विकास कसा होईल यासाठी मी आजपर्यंत झटलो आहे.
आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर.
मी शहराच्या विकासासाठी, सेवेसाठी तत्पर असून मला आपल्या सेवेची परत संधी देण्यात यावी.
तसेच सरकारी नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध, जसे जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती, जलसंधारण, मनपा, पाटबंधारे, म्हाडा, PWD.
काही कामं बाकी असून ते पूर्ण करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. यावेळी या भागातील नागरिकांनी आमदार फारुख शाह यांच्या केलेल्या कामाबद्दल आनंद व्यक्त केला व धन्यवाद दिलेत. यावेळी आमदार फारुख शाह यांच्यासोबत डॉक्टर दीपश्री नाईक, साजिद साहेब, बाबा सर, शोएब मुल्ला, हलीम शमसुद्दीन, प्यारेलाल पिंजारे, सलीम शाह, डॉक्टर शराफत अली, बिलाल अन्सारी, माजिद शेख, रियाज गांधी, फुजेल मोहम्मद इस्माईल, रईस अहमद, शाहिद अन्सारी, सलीम अन्सारी, माजिद पठाण, इक्बाल शाह, सौद सरदार, इद्रिस शेख, सौद आलम, समीर मिर्झा, हाशिम अन्सारी.
शासकीय विभागात काम करण्याची संधी, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. शैक्षणिक पात्रता 10वी पास, कालावधी फक्त 1 वर्ष. यासाठीच आमचा मोबाईल नंबर लक्षात ठेवा, 9372874650.